नमस्कार, सुप्रभात. हीच ती शाळा. याच त्या शाळेत आज आपण सर्वजण जमत आहोत. याच शाळेने आपल्याला सर्व काही दिलं. याच शाळेने सर्व काही शिकवलं. याच शाळेने समाजात वावरायचं कसं तेही शिकवलं. याच शाळेने जीवन जगायचं कसं तेही शिकवलं. याच शाळेत आज आपण सर्व वीस वर्षानंतर भेटणार आहोत. तरी आपण सर्वांनी शक्य होईल तेवढ्या लवकर याच शाळेत दिवसभरासाठी आज पुन्हा एकदा लहान होऊन शिक्षणाचे धडे घ्यायचे आहे. तरी आपण सर्वांनी अत्यंत लवकर शाळेत या. धन्यवाद. हीच ती भेंडीची जागा, याच ठिकाणी पाण्याची टाकी. मी आलोय, आपणही या.
वीस वर्षानंतर पुन्हा तीच शाळा, तेच मैदान, आठवणींनी मन भरून आलं. श्री छत्रपती शिवाजी महाराज विद्यालय मेहेंदुरी बॅच नंबर दोन हजार चार पाच माजी विद्यार्थी स्नेह मेळावा. वीस वर्षानंतर शाळा हे नाव पुन्हा एकदा हृदयाच्या अगदी जवळ आलं. श्री छत्रपती शिवाजी महाराज विद्यालय मेहेंदुरी येथे दोन हजार चार पाचच्या बॅचचा स्नेह मेळावा मोठ्या उत्साहात आणि भावनिक वातावरणात पार पडला. बालपणीच्या आठवणींनी पुन्हा एकदा जीवाभावाची साथ दिली. या स्नेह मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी विद्यालयाचे माजी मुख्याध्यापक आदरणीय एम डी बंगाळ सर हे होते. कार्यक्रमाचे संयोजन, सूत्रसंचालन व स्वागत हे माजी विद्यार्थी प्रतिनिधी अण्णासाहेब राक्षे सर यांनी अत्यंत उत्तम प्रकारे पार पाडले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी अस्मिता आरोटे, श्रीकांत आरोटे, रविराज बंगाळ, प्रकाश फरगडे आणि त्यांच्या संपूर्ण टीमने प्रभावी सुंदर नियोजन करून प्रत्येक क्षण संस्मरणीय केला. जुनी आठवण, नव्या स्मृती. दिवसभर सर्वांनी शाळेच्या पटांगणावर, वर्गात, त्या जुन्या पाण्याच्या टाकीजवळ पुन्हा एकदा बालपण अनुभवले. शाळेच्या वर्गात पुन्हा एकदा आपल्या बेंचवर बसताना दंगामस्तीच्या आठवणी जाग्या झाल्या. खो खो, कबड्डी खेळलेली मैदानं, आवाज घुमणाऱ्या शाळांच्या घंटा, सारं काही जणू कालच घडलं असं वाटत होतं. आपुलकीची ओळख प्रत्येक माजी विद्यार्थ्यांनी आपली ओळख करून देत वर्तमानात ते काय करत आहेत हे सांगितलं. हे ऐकून शिक्षकांच्या चेहऱ्यावर समाधान आणि अभिमानाची झलक दिसून आली.
आपल्या हाताने घडवलेली मूर्ती आज जीवनात यशस्वी झाली आहे. शिक्षकांचा गौरव सर्व शिक्षकांना स्मृतिचिन्ह म्हणून शाल, श्रीफळ, सन्मानचिन्ह व चिक्कूचे रोप देऊन करण्यात आली. हे रोप म्हणजे नात्याची जपणूक आणि आठवणींचं प्रतीक ठरलं. जेवण, गप्पा आणि गोड. शेवटी दुपारी स्वादिष्ट भोजनानंतर सर्वांनी पुन्हा एकदा आपल्या वर्गात जाऊन गप्पा मारल्या. शेवटी आईस्क्रीमने कार्यक्रमाची गोड समाप्ती झाली. मात्र आनंदाच्या या सागरात डोळ्यात पाणी येऊन पुन्हा कधी भेटू हा प्रश्न प्रत्येकाच्या मनात घर करून गेला. गुरूंप्रती कृतज्ञता. शिक्षकांनी शिकवलं, रागवले, शिक्षा केली, म्हणूनच आज आम्ही इथे आहोत, या भावना सर्वांनी मुक्तपणे व्यक्त केल्या. हे क्षण केवळ कॅमेऱ्यात नाही, तर प्रत्येकाच्या मनात कायमचे साठवले गेले. एक दिवसाची शाळा शिकूया, पुन्हा लहान होऊया या घोषवाक्याचा प्रत्यय प्रत्येकाने घेतला.
नमस्कार, मी सुनील चासकर, Akole nine न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज मी आलोय मेहेंदुरीत, छत्रपती शिवाजी महाराज विद्यालय मेहेंदुरी या ठिकाणी आलेलो आहे. त्या शाळेत आज गेट टुगेदरचा कार्यक्रम होता दोन हजार पाचच्या बॅच. तर या ठिकाणी विद्यार्थी आणि विद्यार्थिनी आलेले आहेत. आपण या विद्यार्थिनींबरोबर आजच्या गेट टुगेदरबद्दल माहिती घेऊया. आपल्याबद्दल आपल्याबरोबर आहे रेश्मा आरोग्य, तिच्या भावना व्यक्त.
खूप छान वाटलं आज. आज वीस वर्षांनी आम्ही जवळपास सर्व विद्यार्थी मित्रमैत्रिणी भेटलो. खूप सुंदर वाटले. सगळ्यांचा वेगवेगळा अनुभव ऐकायला मिळवले मिळाला. शाळेच्या गोड आठवणी जागृत झाल्या. शिक्षकांबरोबर खूप सुंदर संवाद साधला गेला. खूप छान वाटले. सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद.
आपल्यासोबत मोहिनी राक्षे.
लहानपणीच्या आठवणींना उजाळा देताना खूप आनंद वाटतो. त्याचबरोबर आपल्या मित्रमैत्रिणी सोबत होत्या त्या आज भेटल्या, खूप आनंदाचं वातावरण वाटलं. आणि शिक्षकांच्या शिक्षकांची पण भेट झाली, त्यांच्याशी बोलताना खूप आनंद झाला. जुन्या आठवणींना उजाळा देताना एक वेगळाच आनंद भेटतो. तो आपल्या कुटुंबात जो भेटतो तसाच आनंद असतो हा, पण तो फक्त अनुभव घ्यायचा असतो. तो अनुभवायला भेटला, तो खूप छान वाटला.
खूप वर्षांनी भेटली.
खूप वर्षांनी आमची भेट झाली, अतिशय आनंद झाला.
मेहेंदुरी विद्यालयात जो गेट टुगेदरचा कार्यक्रम चालू आहे, त्या कार्यक्रमासाठी आपल्या विद्यालयाचे विद्यार्थी मोहिनी राक्षे हिचे मिस्टर तिला घेऊन आपल्या विद्यालयात आलेले. त्यांना आपला कार्यक्रम कसा वाटला आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया.
अ, एकंदरीत अ, खूप सुंदर कार्यक्रम झाला आणि गेट टुगेदर म्हणतो याला आपण अलीकडच्या काळात, त्याला स्नेह मेळावा म्हणतात, बरोबर?
हो.
अ, ही काळाची गरज आहे. इथून पूर्वी काय अ, ज्यावेळेस तुम्ही शाळेत असाल त्यावेळेस काय कोणाकडं संपर्कासाठी काय मोबाईल वगैरे साधनं नव्हते आणि कोण कुठे क- काय करतंय. आज इतक्या वर्षांनी अ, सगळे एकत्र आले, याचं अ, फार चांगलं वाटलंय.
आपल्यासोबत आहे रोहिणी फरगडे, तिच्याकडून जाणून घेऊ आजच्या गेट टुगेदर बद्दल तिला काय वाटतं.
आम्ही खूप अ, दिवसांनी भेटलो आज, जवळजवळ वीस वर्षांनी. खूप चांगला वाटलं, कारण की अ, असं मुलांनी एक दोन वर्षांनी तरी एकत्र यायला पाहिजे, पण हा योग खूप वर्षांनी आला, याची थोडीशी खंत आहे. अ, मागच्या वर्षी झालं होतं का भेटूया म्हणून, पण बऱ्याच जणांना पर्सनल काही प्रॉब्लेम असल्यामुळे अ, बरेच जण येऊ शकले नाही.
वैशाली इकडे
आणि आज सर्वजण आले, सर्व शिक्षक आले, जुन्या आठवणी खूप ताज्या झाल्यासारखं वाटलं. शाळा बघून, ग्राउंड बघून एवढं मनाला आनंद झाला का ते कसं व्यक्त करावं हे कळत नाहीये. Thank you.
आपण वैशालीला विचारू.
आज खूप दिवसांनी सर्व मित्र मैत्रिणी, शिक्षक वगैरे भेटले. खूप छान वाटलं भेटून. खूप दिवसांपासून इच्छा होती की सर्वांनी एकत्र यावं, तरी काही जण नाही आले. तरी पण आम्ही काही वर्षानंतर किंवा काही दिवसानंतर पुन्हा एकदा हा दिवस साजरा करणार आहोत. त्यावेळेस सर्व मित्र मैत्रिणी, शिक्षकांनी एकत्र यावे अशी मनापासून इच्छा आहे. धन्यवाद.
सुनीता बंगाळ, संगीता बंगाळला विचारू.
संगीता बंगा.
खूप वर्षानंतर एकत्र आल्यानंतर खूप असं मस्त वाटलेलं आहे ना, की जेणेकरून दोन तीन वर्षानंतर असं मिळ एकत्र यावं असं मला वाटतं.
खरं तर पैसा हा सगळेच जण कमवत असतात, पण आपल्या सवंगड्यांसोबत वेळ देणं हे काळाची गरज आहे. नमस्कार, Akole nine न्यूजमध्ये आपले सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मी आज उभा आहे छत्रपती शिवाजी महाराज विद्यालय मेहेंदुरी या विद्यालयाच्या ग्राउंडवरती मी उभा आहे. आज या ठिकाणी दोन हजार पाचच्या बॅचचं एक गेट टुगेदरचा कार्यक्रम झाला. त्या कार्यक्रमासाठी अस्मिता आरोटे यांनी खूप सारी मेहनत घेतली. त्यांच्याकडनं जाणून घेऊया या कार्यक्रमासाठी कार्यक्रम कसा वाटला.
आज वीस वर्षानंतर आमची दहावीची बॅच आम्ही एकत्र जमा झालो. अं, खूप छान वाटलं. खूप दिवसांनी एकत्र आलो. छान जेवण झालं, गप्पा गोष्टी झाल्या.
वीस पंचवीस वर्ष ज्यावेळेला त्यांचं सहजीवन त्या ठिकाणी ते व्यतीत करतात आणि खऱ्या अर्थानं पुन्हा एकदा शाळेकडं या मुलांची पावले येतात, त्यावेळेला खऱ्या अर्थानं जुन्या आठवणींना उजाळा मिळतो आणि खऱ्या अर्थानं या ठिकाणी आल्यानंतर पुन्हा एकदा अशी प्रेरणा या सगळ्यांनाच, मी असेल किंवा अनेक विद्यार्थी असेल, यांना त्या ठिकाणी मिळत असते. आणि इतका छान उपक्रम आहे, यामध्ये शिक्षकांचं देखील फार मोठं मोलाचं योगदान असतं आणि त्यांना देखील आपल्या विद्यार्थ्यांची प्रगती असेल हे पाहून आनंद वाटतो. आणि ज्यावेळेला अशी मुलं गावाकडे येतात, शाळेकडे येतात, शाळेचा ते आढावा घेतात, शाळेच्या आठवणींबरोबर आपल्याला या ठिकाणी काय करता येईल यासाठी देखील प्रत्येक विद्यार्थी या ठिकाणी प्रयत्न करत असतो आणि त्यातून शाळा देखील पुन्हा ऊर्जित अवस्थेत येत असते. या ठिकाणी खरोखर इतका सुंदर कार्यक्रम झाला. मी या बॅचच्या सर्व विद्यार्थ्यांचे म्हणेल मी सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो आणि आभार देखील मानतो.
फार सुंदर कार्यक्रम या ठिकाणी त्यांनी केला. धन्यवाद.